नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात मायभूमी न्यूज. विस्तार अधिकारी सुरेश बळवंते यांचा जन्मदिन उत्साहात साजरा. निलंगा पंचायत समितीचे पंचायत विस्तार अधिकारी सुरेश बळवंते यांचा 50वा वाढदिवस निलंगा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान केले यांच्या हस्ते सत्कार करून साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देताना उदंड आयुष्य लाभो यासाठी त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव करण्यात आला. त्यावेळी पंचायत विस्तार अधिकारी संजय आडे, ग्रामसेवक धनाजी धवन, तानाजी गायकवाड, अमर बनसोडे, दत्तात्रय खटके, राजकुमार गायकवाड, DR Bhosale, पत्रकार किशोर सोनकांबळे यांच्यासह ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.